नमस्कार सर्वांना शेतकरी भावांनो, बघा मी शेताला आलेलो आहे. सकाळी सहा वाजता आलेला आहे आणि तुरीमध्ये कुळं मारत आहे. अरे हनुमा, अरे वरनं गेल्यात बघा, तूर खायला बघलाय आता. <laughs> तूर खाय भूक लागला त्यांना जरा काय की आता. अरे बाबा सकाळ सकाळी आलो कारण की नंतर उन्हामध्ये ऊन पण लागल आणि काम होत नाही ना नंतर, आणि सकाळ सकाळचं काम वेगळंच होतं आणि दिवसभर चरतात बैल, म्हणून जल्दी आलो. अजून एक अर्धा घंटा घंटा लागेल. बघा एवढा आहे अजून तूर बघा एवढे आलेले आहे त्यांच्या पूर्ण असं पोट ह्याला आलेले असं एवढी एवढी, मला पण एवढे आलेले आहे पोटाच्या वरी असं. नुसती तूर आहे बघा, हो का, नुसती तूर आहे हो का, बघितलं का. आणि मी ह्या तुरीमध्ये आता कुळवास मारत आहे. अजून तिकडं खाली पण आहे, तिकडे ह्याच्या खाली पण आहे तिकडं पट्टी एक. मग आता इथं ते खालचं काल झालेलं आहे, मग आता इथं मारायसाठी म्हणून मी इकडं आलो, जल्दी आलो सकाळी. हे बघा एवढं आहे बघा पूर्ण असं इथून एवढं. तुम्ही काय करता सांगा, शेतामध्ये आलो का नाही अजून तुम्ही? टन आमचं चालू आहे बघा असं कुळं मारायचं, मध्ये दिसणार गेले देंडमध्ये उकाच हाकून गेले. उभारून मारला बघा, उभारून रान निब्बर आलंय, वडून घेतलंय. हे मोठे पाऊस पडल्याबद्दल रान एकदम असं ओढून घेतलेलं आहे, कुळावच लागत नाहीये म्हणून मी वरी उभारून मारत आहे बघा. तरी पण एवढं एवढंच लागलं आहे, एवढंच लागलं आहे, ट्रुक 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 कुडकुडुक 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 करायला लागलं बघा दिंड, असं उचलू उचलू हाणायला आहे. एवढं रान निब्बर आलेलं आहे म्हणून उभारून कुळं मारत आहे. तुम्ही काय करत आहे सांगा, शेतामध्ये कामं तुमचे काय चालले, राशी बिशी झाले का उडदाचे सांगा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. असंच असंच मी पण व्हिडिओ टाकत राहतो, असंच काय काम करतो काय नाही रिअल शेतामध्ये टाकत राहतो. तुम्ही पण टाकत राहा तुमचे व्हिडिओ आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ आवडतात का नाही. आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं नका विसरू, चॅनलला सबस्क्राईब करा. मग बघा मी सकाळी चहा थोडा नाश्ता खाऊन आलेला आहे, कुळं मारा म्हणून. आता तिथून धरून एवढं मारलं इकडं असं, म्हणजे पहिलं सीधा असलेलं रान घेतलं आहे, मग आता तिकडं थोडं, तिकडं पण मारलं आहे थोडं थोडं, मग आता अजून इकडं थोडं आहे. टावेल बांधून नमस्कार शेतकरी भावांनो.